आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
पुण्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. मित्रासोबत वन उद्यानातील खाणीमध्ये पोहायला गेलेल्या शाळकरी मुलाचा बुडून मृत्यू झाला आहे. पुण्यातील वारजे परिसरामध्ये असलेल्या गणपती माथा येथील ही घटना आहे. दक्ष कांबळे असं या 13 वर्षीय शाळकरी मुलाचं नाव आहे. या घटनेनं कांबळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या घटनेत सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये. घटनेबाबत अधिक माहिती अशी की वारजे परिसरात असलेल्या उद्यानातील खाणीत पावसामुळे पाणी साचले होते. या खाणीत पोहण्यासाठी दक्ष कांबळे हा आपल्या 3 मित्रांसोबत तेथे गेला, मात्र तो बुडाला. दक्ष बुडाल्यानं त्याचे मित्र घाबरले, ते घरी निघून गेले. मात्र घाबरल्यामुळे त्यांनी ही घटना कोणाला सांगितली नाही. दुसरीकडे संध्याकाळ झाली तरी दक्ष घरी परतला नसल्यानं त्याच्या कुटुंबियांनी त्याचा शोध घेण्यास सुरुवात केली. कुटुंबानं त्याच्या मित्रांकडे चौकशी केली. त्यानंतर त्याच्या मित्रांनी दक्ष पोहताना खाणीत बुडाल्याची माहिती दिली, याच्या कुटुंबियांना दिली. दरम्यान घटनेची माहिती पोलिसांना मिळताच अग्निशमन दल घटनास्थळी हजर झाले. अग्निशमन दलाच्या मदतीनं खाणीत बुडालेल्या दक्षचा शोध घेण्यात आला. रात्री उशिरा दक्षचा मृतदेह सापडल्यानंतर ससून रुग्णालयात पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आलाय. दक्षच्या मृत्यूने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. घटना घडल्यानंतर त्याच्या मित्रांनी जर लगेच कुटुंबाला ही माहिती दिली असती किंवा मदतीसाठी आरडाओरड केली असती तर कदाचित दक्षचे प्राण वाचले असते, अशी देखील शक्यता व्यक्त करण्यात येते.
आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.